नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस काँग्रेसने महाराष्ट्राचा प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष बदलला आहे. नाना पटोले चार वर्षे होते. नाना पटोले यांच्या जागी बुलढाण्याचे माजी आमदार harshwardhan sapkal यांची नियुक्ती केली आहे. दोन दिवसापूर्वी प्रदेश काँग्रेसचे नवे अध्यक्ष म्हणून harshwardhan sapkal यांचं नाव जाहीर झालं. त्यावेळी काँग्रेसवाल्यांचीच पहिली प्रतिक्रिया होती, कोण सपकाळ, कोण harshwardhan sapkal? पण काँग्रेसमध्ये नियुक्त्या अशाच होतात, निकालही धक्कादायक असतात आणि नियुक्त्याही धक्कादायक असतात. नाना पटोले चार वर्षे राहिले, आक्रमक नेतृत्व होतं विदर्भातलं. या, या काळात ते वादग्रस्त राहिलं, परंतु त्यांनी काँग्रेस काँग्रेसचा विचार नेतृत्व घेऊन ते महाराष्ट्रात फिरले. भले भले ते वादग्रस्त राहिले, फार कोणाशी त्यांचं पटलं, कारण आक्रमक होते. संजय राऊतांशी त्यांचं पटलं नाही, त्यामुळे महाआघाडीत वांदे झाले. काँग्रेसमध्ये अनेकांशी त्यांचं, परंतु नाना पटोले हे एक नाव चर्चेत होतं, म्हणजे आक्रमक नेता, भंडारा गोंदियाचा नेता. त्यांनी नागपुरात खासदारकीची निवडणूक लढवण्याची हिंमत दाखवली आणि तेही नितीन गडकरींच्या विरोधात, भले पडले ते, परंतु टक्कर दिली. हा टक्कर देणारा, अंगावर घेणारा हा नेता होता नाना पटोले. पण विधानसभा निवडणुकीचे निकाल उलटे लागले. म्हणजे लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने ते तेरा खासदार निवडून आणले. त्याच्या आधीच्या निवडणुकीत फक्त चंद्रपूरचा एक खासदार निवडून आला होता काँग्रेसचा. गेल्या निवडणुकीत एकचा आकडा तेरावर गेला. त्यामुळे काँग्रेसवाले एकदम आरामात विश्रांती घेत बसले आणि देवेंद्र फडणवीसांनी गेम केला. म्हणजे विधानसभा निवडणुकीत गेल्या निवडणुकीत चौवेचाळीस आमदार होते, आता काँग्रेसचे सोळा आमदार उरले आहेत, फक्त सोळा, वन सिक्स. म्हणजे याच्यापेक्षा काँग्रेसची आणखी वाईट वाईट परिस्थिती होऊ शकत नाही.
म्हणजे अशा वेळी या काँग्रेसचं नेतृत्व harshwardhan sapkal यांच्याकडे देण्यात आलं आहे. म्हणजे सतेज पाटील, विश्वजीत कदम, विलासरावांचे पुत्र अजय अमित देशमुख, आणखी बरेच बरेच पृथ्वीराज चव्हाण, बरेच नावं होती, ही चर्चेतली नावं होती. परंतु राहुल गांधींनी यावेळी एक नवा प्रयोग केलेला दिसतोय. त्यांनी संघटनेत काम करणारा नेता महाराष्ट्राला काँग्रेसचं नेतृत्व करायला दिला आहे. प्रदेश काँग्रेसचं नेतृत्व हर्षवर्धन देशमुख, ते बुलढाण्याचे माजी आमदार आहेत. त्याच्या आधी जिल्हा परिषद अध्यक्ष होते. दोन हजार चौदा चौदा ते एकोणीस या काळात ते आमदार होते काँग्रेस. पण पण ते फारसे असे म्हणजे सध्या सध्याचे जे नेते आहेत ते दररोज सकाळी उठून चॅनलवाल्यांकडे धावतात, प्रसिद्धीसाठी हपापलेले असतात, दररोज काहीतरी बोलून वाद उठवला पाहिजे हे प्रत्येक नेत्याचं सध्या टार्गेट आहे. ते संजय राऊत असो की आणखी कोणी असो, काँग्रेसमध्येही तसे नेते आहेत, दररोज काही ना काही बोल. harshwardhan sapkal हे नाव त्यातलं नाही, म्हणून म्हणून ते चर्चेत नाही. तशातलं असा ठपका त्यांच्यावर ठेवता येणार नाही. ते म्हणजे मीडियावाल्यांच्या किंवा चॅनलवाल्यांच्या लाईटमध्ये नसतील, परंतु ते काँग्रेसचे तळागाळात काम करणारे ग्राउंड लेवलवरचे नेते आहेत. त्यामुळे म्हणजे काँग्रेसवाल्यांना काही वेगळी आशा निर्माण झाली आहे की काँग्रेसचा विचार घेऊन चालणारा, काँग्रेसची विचारधारा पुढे नेणारा तळागाळातल्या एका नेत्याकडे एक ज्याची पाटी कोरी आहे, कोरी पाटी, मिस्टर क्लीन. पण मिस्टर क्लीन दिल्याने काय लोक तुम्हाला मतदान करतील अशातला भाग नाही. आपल्या राहुल गांधींचा हाच प्रॉब्लेम आहे. राजीव गांधी हे मिस्टर क्लीन होते, पण त्यांचं पुढे काय झालं त्यांचं पाहिलं आपण.
तुमचा अरविंद केजरीवाल मिस्टर क्लीन म्हणूनच पुढे आला, पण आज कुठे आहे? मतदारांना, जनतेला तुम्ही मिस्टर क्लीन आहात की मिस्टर डर्टी आहात याच्याशी फारसं काही देणं घेणं आता उरलेलं नाही. ही कटू सत्य आहे. लोकांना आपला नेता मिस्टर क्लीन पाहिजे असं वाटत नाही. तसं असतं तर हे आपल्या भारतामध्ये एवढे घोटाळे होत आहेत, प्रचंड भ्रष्टाचार वाढला आहे, भ्रष्टाचाराचे रेट वाढले, दर म्हणजे आधी एखादं काम करायला जर दहा रुपये लागत असतील, शंभर रुपयाचं काम करायला दहा रुपये द्यावे लागत असतील, तर शंभर रुपयाचं काम करायला आज पंचवीस रुपये द्यावे. तरी जनता आता गेल्या तीन निवडणुका भाजपला व्होटिंग करतेच आहे ना, तर मोदींना आणलं. गेल्या तीन निवडणुकात मोदींना लोक मतदान करत आले आहेत. मोदी आले म्हणून काय बदललं? हे काय तुम्हाला त्यांनी मंदिर बांधून दिलं, आता महाकुंभ जोरात करतायत, हिंदुत्व जोरात वाचतंय, हे पण हे इमोशनल सर्व भावनात्मक सुरू आहे. ग्राउंड लेवलवर तुम्हाला काय नोकऱ्या वाढल्या आहेत का? सरकार नवीन योजना आणते, ते योजना कुणासाठी आहेत, कशासाठी आहेत, त्यातून किती रोजगार होणार आहे? आता कुठलाही पक्ष आणा तुम्ही, प्रॉब्लेम वाढले आहेत. अशा काळात आपल्याला काँग्रेसने म्हणजे राहुल गांधींनी एक ग्राउंड लेवलवरचा काँग्रेसची विचारधारा घेऊन चालणारा नेता तुम्हाला दिला आहे, तर त्याच्या नेतृत्वात तुम्हाला लढायचं आहे. आता हे बुलढाण्याचे, बुलढाण्यामध्ये महायुतीतील शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड हे आमदार आहेत, हे वास्तव आहे. मग मग आता अनेकांना आश्चर्य वाटलं की बुवा harshwardhan sapkal कसे काय, ते काँग्रेसचे आहेत, सज्जन आहेत, शांतपणे काम करणारे आहेत, सौम्य स्वभावाचे आहेत, सत्तावन्न वर्षांचे आहेत, सारं कबूल आहे. पण पुढे काय, त्यांचं सिलेक्शन राहुल गांधींनी कसं काय केलं, म्हणजे हे लोकांना जाणून घ्यायचा उत्सुकता आहे. कोणी म्हणतं की बुवा ते राहुल गांधींच्या निकटवर्ती होते. बुलढाण्यामध्ये harshwardhan sapkal दोन हजार चौदा मध्ये उभे होते, त्यावेळी राहुल गांधी त्यांच्या प्रचाराला बुलढाण्यात आले होते. म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पाच सहा जागी राहुल गांधी प्रचाराला गेले होते, सभा केले होते पाच सहा जागी, त्यातली एक सभा सभा बुलढाण्याला होती. म्हणजे हे जे कनेक्शन आहे सपकाळ आणि राहुल बाबा यांचं कनेक्शन एक पंधरा वर्ष जुनं आहे. म्हणजे आणि सध्या काँग्रेसमध्ये नेते उरले कुठे आहेत हो? काँग्रेसमध्ये काँग्रेस संपू शकत नाही. काँग्रेस काँग्रेस हा विचार आहे. आता प्रॉब्लेम तो झाला आहे तर त्या विचाराचे गिराईकच भेटत नाहीत. पण काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस संपू शकत नाही. पण ते चालवणार कोण? कार्यकर्ते सापडे म्हणजे सापड कार्यकर्ते शोधायचे म्हणजे प्रॉब्लेम झाला. तर काँग्रेसचे नेते कुठून तुम्हाला सापडणार? नेते तेच आहेत जुने जुने यशस्वी कलावंत जे आहेत. राहुल गांधीचं मी अभिनंदन यासाठी करतो की त्यांनी कोणी शिक्षण सम्राट, साखर साखर सम्राट या लोकांना दिलं नाही. सध्या जी नावं चर्चेत होती, सतेज पाटील, विश्वजित कदम, अमित देशमुख वगैरे, तेच तेच नावं, तेच तेच लोक कंटाळले आहेत. लोकांना कोणी नवा जादूगर पाहिजे. भाजपने बरोबर ओळखलं, नवा नवा जादूवाला दिला, मोदीने डमरू वाजवलं, पंधरा वर्षे खेळवत आहेत, अजून एक निवडणूक खेळवतील ते. मतदारांची नाडी ओळखा, मतदारांना काय पाहिजे. पूर्वीचा मतदार वेगळा होता. पूर्वी आंध्रातले नरसिंहराव रामटेकमधून निवडून आले, गुलाम नबी काश्मीरचे गुलाम नबी वाशिममधून निवडून आले, यवत यवतमाळमध्ये उभे होते पण गडबड झाली, वाशिममधून निवडून आले. तेव्हा देश एक होता, लोक एक होते, एक, एक विचार होता. आता प्रत्येक प्रत्येकाचा विचार आहे. जेवढे आमदार आहेत, जे काही त्या प्रत्येक आमदारची स्वतःची वेगळी काँग्रेस आहे. म्हणजे राहुल गांधीची एकच काँग्रेस आहे, शरद पवारांची काँग्रेस आहे, अजितदादांची काँग्रेस आहे. काँग्रेसमधून निघून निघाले नाही लोक, आधी काँग्रेसमध्येच होते. आता काँग्रेस काँग्रेसचे जे काही आमदार आहेत, सोळा आमदार, त्या सोळा जणांची सोळा काँग्रेस आहे.
आणि हे काँग्रेसचे नेते ज्यांना आपण आमदार म्हणतो, खासदार म्हणतो, ते आपल्या तेवढ्या त्यांच्या मतदारसंघापुरते परिचित आहेत. तुम्ही हर्षवर्धन सपकाळांना सपकाळांना म्हणता, रिॲक्शन म्हणतात की रिॲक्शन कोण सपकाळ, अरे खासदारी कोण कोण खासदार आहेत, कोण आमदार आहेत, त्यांच्या मतदारसंघापुरते ते नेते आहेत. मतदार त्यांच्या मतदारसंघाबाहेर किती लोक त्यांना ओळखतात, लोकांनी ओळखावे अशी त्यांची त्यांची अपेक्षाही नाही. ते आपापलं छोटं दुकान घेऊन मतदारसंघात दुकान चालवतात, तिथं काही गडबड होणार नाही तेवढं पाहतात. त्यामुळे आता एक विचारधारा, त्याच्यावर भारतीय आपली परंपरा उभी आहे, भारतीय विचारधारा उभी आहे, फाउंडेशन आपलं जे आहे मूळ फाउंडेशन, त्या फाउंडेशनचा त्या फाउंडेशनवर विश्वास ठेवणारा माणूस harshwardhan sapkal यांच्या नेत्याने राहुल गांधींनी दिला आहे. आता म्हणजे तुम्हाला फार आश्चर्य वाटेल की राहुल harshwardhan sapkal आपली जात त्याच्या पुढे भारतीय असं लिहितात, शांत सौम्य स्वभावाचे आहे. पण हल्ली जमाना वेगळा आहे. राहुल गांधींना एकेकाळी जानवं घालण्याची, जानवं दाखवण्याची वेळ आली होती. सध्या हिंदुत्वाचा जमाना आहे, त्या हिंदुत्वाशी तुम्ही कशी टक्कर देणार, त्याची त्याचं रणनीती काँग्रेसने आखावी तर ते टक्करमध्ये टिकू शकतील, नाही तर उगाच harshwardhan sapkalंना तिकडे तुम्ही मैदानात उभे कराल आणि ते ते गडकरी, योगी, मोदी, अमित शहा हे सर्व त्यांच्या अंगावर तुटून पडतील. हिंदू आहे तो एक एक आहे तो सेफ आहे. harshwardhan sapkal यांना खऱ्या अर्थाने जे धर्मनिरपेक्ष आहेत, भारतीयत्वावर विश्वास ठेवणारे आहेत, त्यांनी ताकद देण्याची वेळ आहे. त्यासाठी त्यांना रस्त्यावर उतरावं लागेल. रस्त्यावर उतरून काँग्रेस काय आहे ते दाखवावे लागेल. आंदोलन करायची आवश्यकता नाही, रस्त्यावर उतरून लढावं लागेल. लाठी गोली खाएंगे इंदिरा को बचाएंगे असं म्हणत एके काही काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरायचे, लाठ्या खायचे. आज किती नेते, किती कोणत्या नेत्याने लाठी खाल्ली आहे? एखादी लाठी खाल्ली की तो पाच वर्ष तेच वाजवत राहतो, मी मैंने लाठी लाठी मैंने लाठी खाया, मेरे भी लाठी चलाई. आता हे लाठी गोली खाएंगे कार्यकर्ते ही काँग्रेसची गरज आहे. विचारधारा लोक आपापल्या पद्धतीने निवडतील, विचारधारा काँग्रेसचीच आहे, म्हणजे प्रत्येक मतदार काँग्रेसचाच विचाराचा आहे, फक्त त्याला तुम्ही कसं वळवता.
काँग्रेसमध्ये एकेकाळी काँग्रेसचाच माणूस नागपूरमध्ये आर एस एसचं हेडक्वार्टर आहे, पण इथे काँग्रेसचाच माणूस निवडून यायचं. आता गेल्या तीन निवडणुका गडकरीच निवडून येत आहेत. म्हणजे काँग्रेसचे नागपूरचे मतदार त्यांचं डोकं बदललं आहे का, अशातला भाग नाही. आपला नेता कसा रिझल्ट देतो, तो काय रिझल्ट देतो, किती कामं करतो, तो तो विरोधकांना कसा अंगावर घेतो, याच्या मतं बनवतात. त्यामुळे harshwardhan sapkal ही लढाई कशी लढतात, कारण त्यांच्यासमोर आव्हान मोठं आहे. त्यांची टक्कर देवेंद्र फडणवीसशी आहे. चाणक्य चाणक्याशी लढायचं आहे. त्यासाठी गट गट तट विसरून मग लढावं लागेल, सर्वांना सोबत घ्यावं लागेल. ते कसं ही सर्कस तुम्ही कशी करता त्याच्यावर आहे. त्यामुळे लोकांचं उत्सुकता आहे, लोकांचं लक्ष आहे किंवा कोण आहे सपकाळ, ते आता फडणवीसांची कशी टक्कर देणार. तुम्ही कॉमेंट करा. नमस्कार.